महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला आव्हान आहे, तुमचं कमेंट्स बॉक्स मध्ये कमेंट्स पाठवा की संतांनी राजकारणावर बोलावे का? संतांनी राजकारणात आणि न्यायालयात हस्तक्षेप करावा का? आणि संतांनी राजकारणावर बोलावे का? कमेंट्स बॉक्स मध्ये जरूर लिहा. Ratnakar Ausekar YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि मित्रांनो, या महाराष्ट्राला संतांची परंपरा आहे. या ज्ञानेश्वर मा माऊली, या महाराष्ट्राला संत ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज अशा थोर साधू संतांची परंपरा असलेलं आहे आपलं महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राला अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांचा हा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रातली जनता ही सर्व साधू संतांना देवता समान पूजते, मानते, त्यांच्या चरणावर मस्तक ठेवते आणि आपल्या संसारातली गाराणी त्यांच्यासमोर मांडते आणि कुठेतरी त्यांचं दुःख हलकं होतं. हे आपल्या महाराष्ट्राची उच्च संस्कृती, उच्च परंपरा, उच्च अध्यात्म आणि संस्कृती, अध्यात्म आणि एक प्रकारचा जिव्हाळा या सर्व मंदिरांच्या बाबतीत, देवदेवतांच्या बाबतीत, संतांच्या बाबतीत हे आपलं महाराष्ट्र मित्र. आणि त्यातल्या त्यात भगवानगड हे अठरा पगड जाती बारा बलुतेदारांचं श्रद्धास्थान आहे नगर जिल्ह्यात. आणि याच भगवान गडाच्या चरणी काल लीन झाले मंत्री धनंजयजी मुंडे साहेब. धनंजयजी मुंडे साहेबांना तिथं शांत झोप लागली असं काल महंत शास्त्री सांगत होते, महंत नामदेव शास्त्री महाराज, की गेल्या त्रेपन्न दिवसापासून धनंजय मुंडेंना झोप नाही लागत. मग शांत झोपण्यासाठी, शांत त्यांच्या वैचारिक अध्यात्म अनुष्ठान घेण्यासाठी त्यांनी भगवान गडाच्या चरणी लीन झाले, भगवान गडांचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले. आणि हा जाण्याचा त्यांचा अधिकार आहे मित्रांनो, यात कोणाचंही दुमत असण्याचं काही कारण नाही. पण काल वादातीत एक स्टेटमेंट, एक वाक्य नामदेव शास्त्री महाराजांचं गेलं. आता ते चुकून गेलं का ते स्क्रिप्टेड आहे का ते त्यांना तसं सांगायला भाग पाडलं, काय घडलं त्या रात्री? की त्या रात्री धनंजय मुंडेंनी मुक्काम केला भगवान गडावर आणि महंत शास्त्रींना काय सांगितलं, कोणती स्क्रिप्ट दिली?
की मी निर्दोष आहे हे सांगा, त्या समाज माझ्या पाठीशी उभं करा, त्या एखाद्या निर्घृण हत्येच्या पाठीशी एखाद्या समाजाचा हात आहे असं लोकांना समजून सांगा. असं काय काय घडलं काय? मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है, जो है नाम वाला वही तो बदनाम है. म्हणून साधू संतांचं या राजकारणाच्या क्षेत्रामध्ये काय काम आहे अशी लोक आता चौदा करोड जनता विचारते आहे. तुमच्याबद्दल आम्हाला नितांत श्रद्धा आहे, आम्ही नतमस्तक होतो तुमच्या या पवित्र स्थळावर. यामध्ये कोणत्याही मीडियाचं, कोणत्याही पत्रकाराचं भगवान गडाच्या बाबतीत दुमत असायचं काहीच कारण नाहीये शास्त्रीजी. पण ज्यावेळेस गडावर राजकारण आणू नका हे एकोणीसशे सोळा साली, दोन हजार सोळा साली तुम्ही सांगितलं आणि त्याच गडावर काल रात्री राजकारण शिजलं, याची कुठेतरी खंत या महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला होती. शास्त्री अवाक झाली, महाराष्ट्रातील जनता अवाक झाली की ज्यावेळेस तुम्ही त्याला सांगितलं की माझा धनंजय मुंडेंना भक्कम पाठिंबा आहे, खाटे नाटे यावे शुद्ध होऊन जावे, म्हणजे गुन्हा करा, भ्रष्टाचार करा, व्यभिचार करा, स्वैराचार करा, दुराचार करा, जातीवाद करा आणि गडाच्या चरणी लीन व्हा आणि शुद्ध होऊन जा. एक रात्र मुक्काम करा, दुसऱ्या दिवशी तुम्ही शुद्ध. नामदेव शास्त्रीने एक वाक्य उच्चारलेले, तुम्ही कालची प्रेस कॉन्फरन्स त्यांची पाहून बघा, तुम्ही नीट व्यवस्थित त्यांचं एक एक शब्द ऑब्झर्वेशन करा मित्रांनो. त्यांनी खापर फोडले मीडियावर की तुम्ही लोक मीडिया हे गेल्या पन्नास त्रेपन्न वर्षा त्रेपन्न दिवसापासून मीडिया ट्रायल चालून धनंजय मुंडे सारख्या जो गुन्हेगार नाही, ज्याचा कोणताही हत्येत हा हात नाही, कटात हात नाही, आणि कोणी सांगितलं की धनंजय मुंडेंनी खून केलाय? कोणत्या मीडियाने सांगितलं? कोणीच नाही म्हणलं. मीडियावर खापर फोडलं त्यांनी की ही तुम्ही मीडिया. शास्त्रीजी, जर मीडियाने आवाज उठवला नसता, ज्या पद्धतीने महादेव मुंडेंचा खून दबवण्यात आला, ज्या पद्धतीने आतापर्यंत इथला क्राईम दबवण्यात आला, ज्या पद्धतीने यंत्रणा दाबून सगळे हे प्रकरण दाबण्यात आले, याचं प्रकरण हे उघडत आलं नसतं, संतोष देशमुख जगाला कळाला सुद्धा नसता जर मीडियाने आवाज उठवला नसता. मीडियाने आवाज उठवला, तो आवाज चौदा करोड जनतेपर्यंत पोहोचला आणि चौदा करोड जनतेंनी तो आवाज या सरकारच्या कानाला कांठाळ्या बसाव्या या पद्धतीनं तो आवाज सांगितला की संतोष देशमुखच्या हत्येला न्याय मिळालाच पाहिजे, मग तो गुन्हेगार कोणी असो.
धनंजय मुंडे गुन्हेगार आहे, धनंजय मुंडेंनी त्यात हत्येत सहभाग असं कोणीही म्हणलेलं नाहीये, कोणीही म्हणलेलं नाही, कोणत्या मीडियाने म्हणलेलं नाही. आणि कारण ते, ते काम ते करू शकत नाही, कारण त्यांना सुद्धा राजकीय वारसा आहे, त्यांना सुद्धा पुढे भवितव्य आहे. आणि त्यामुळं प्रत्येकाला खात्री आहे, मीडियातल्या प्रत्येकाला खात्री, यामध्ये धनंजय मुंडेचा हात आहे का नाही कोणालाही माहित नाही. पण ज्या ठिकाणी ज्या अवादा कंपनीच्या खंडणीच्या प्रकरणातून हा, हा हत्या झाली आणि योगायोगानं ती हत्या एका मराठा समाजाच्या संतोष देशमुख नावाच्या तरुणाची झाली, जो तीन तीन वर्ष तीन तीन वेळा सरपंच म्हणून राहिलेला एक तरुण आहे आणि त्याची हत्या झाली. नंतर त्याला जाती त्याचा रंग देण्याचा प्रयत्न कोणी केला हे आम्हाला माहित नाही. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, याला जाती त्याचा रंग देण्याचा प्रयत्न झाला, यामधून मराठा वंजारी वाद निर्माण झाला आणि यामधून नामदेव शास्त्रींनी सांगितलेलं आहे की आमचा वारकरी संप्रदाय सुद्धा अचंबित झालेला, वारकरी संप्रदाय फार मोठं नुकसान झालेलं आहे. सातशे वर्षांची आध्यात्मिक परंपरा लोप पावली. मित्रांनो, महाराष्ट्राची आध्यात्मिक परंपरा ही कधीही लोप पावणार नाहीये. कारण या महाराष्ट्राला, या महाराष्ट्रातल्या चौदा करोड गोर गरीब दीन दलित उपेक्षित अठरा पगड जातीच्या समाजानं या सर्व संत महंतांचे पूजन केलेलं आहे, त्यांच्या चरणी लीन झालेली आहे. आणि हेच अध्यात्म आणि हेच अनुष्ठान आणि हीच संस्कृती या महाराष्ट्राची आहे की या महाराष्ट्रात जाणीवपूर्वक जातीवाद पसरवण्याचं काम एका हत्येच्या पाठीतून झालं, पाठीच्या माध्यमातून झालं. एक घटना काय घडली आणि त्याच्यातून हे घटना घडली असं म्हणणं पडलं शास्त्रीजींचं. शास्त्रीजी, तुम्ही अत्यंत भावनावश होऊन सांगितलेलं आहे की धनंजय मुंडे मला भेटायला आले, त्यांच्या हाताला सलाईन लावलेलं होतं, त्या सलाईन मधून रक्त बाहेर येत होतं आणि ते रक्त बघून, त्यांचे पाणावलेले डोळे बघून आपलं मन गैवरून आलं. हे खूप चांगली गोष्ट झाली. आणि आपल्याला त्यांच्या डोळ्यामध्ये काय दिसलं माहित नाही महात्माजी, महंतजी, शास्त्रीजी, आपण त्यांच्या डोळ्यामध्ये काय पाहिलं हे चौदा करोड जनतेला अजूनही समजलेलं नाहीये की तुम्हाला त्यांचा त्याग दिसला की ते राजकीय परिवारातले आहेत आणि सगळ्यात मोठा त्याग तर नेते करतात की जे नेते रात्रंदिवस जागतात, जे नेते एसटीच्या लाईन मध्ये उभा टाकून दोन दोन रुपयाचं तिकीट काढून मग पुन्हा एसटीत बसून रात्रंदिवस प्रवास करतात, त्यांच्या प्रवासाचे किती प्रवास आहे, कुटुंबापासून दूर राहतात, त्यांना खायला साधी शिळी भाकरी सुद्धा मिळत नाहीये.
किती किती शोकांतिका ह्या नेते लोकांची. एक एक नेता अक्षरशः झोपडीमध्ये राहतोय. एक एक नेता अक्षरशः कुटुंबापासून चार चार सहा सहा महिने दूर राहतो. त्याला कुटुंब काही कळत नाही आणि खरा त्याग तर हा नेत्यांचाच आहे. मग कमलेश सुतारांनी काल त्यांना विचारलं की जर तुम्ही न्याय हा धनंजय मुंडेंचा त्याग मानताय, मग वाल्मिक कराडांचा त्याग आहे का? तर नामदेव शास्त्रींनी सांगितलं वाल्मिक कराड कुठं नेता आहे? म्हणजे खाटे नाटे यावे, शुद्ध होऊन जावे. काय चाललंय हे महाराष्ट्रामध्ये? आणि मित्रांनो, हे मंत्री संत्री जंत्री आणि हे जे आमदार आणि खासदार हे रात्रंदिवस जागतात, कारण त्यांच्या डोक्यामध्ये फक्त करोडोचा हिशोब असतो. आता हे आलेले दोन पाच करोड कशी वाट लावायची, कोणाच्या नावावर टाकायची, अजून कोणत्या कोणत्या योजनेत काय काय खाता येत आहे. आणि हे सगळे यांचे हेलिकॉप्टर्स, विमान यांच्या प्रवासाच्या दिमतीला सरकारी यंत्रणा, पैसा आपला आहे, गव्हर्नमेंटचा पैसा आहे, सर्वसामान्य माणसाच्या करातून निर्माण झालेला हा पैसा आहे. आणि तो पैसा हे रात्रंदिवस मंत्र्यांच्या चैनीसाठी जर हे मंत्री लोक उडवणार असतील आणि त्यांचा त्याग या महाराष्ट्राला जर संत महात्मा सांगणार असतील, यापेक्षा शो-, शोकांतिका ही महाराष्ट्राची कोणती आहे मित्रांनो? धनंजय मुंडे आले, त्यांना आशीर्वाद द्यायचा, त्यांना अध्यात्माच्या चार गोष्टी सांगायचा, त्यांना जीवनाचा अर्थ सांगा, इथपर्यंत हे सर्व ठीक होतं. पण ज्या वेळेस काल नामदेव शास्त्री महाराजांनी स्पष्टपणे प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की धनंजय मुंडे हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे नाही आहेत, खंडणी काढून जगणारे आहेत का, हा प्रश्न त्यांनी चौदा करोड जनतेला विचारलेला आहे. तर चौदा करोड जनतेला माझं एकच आव्हान आहे मित्रांनो, तुम्ही माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये तुमच्या कमेंट्स लिहा की धनंजय मुंडे खंडणीवर जगू शकतात का? तर धनंजय मुंडेंना स्वतःचे व्यवसाय, धनंजय मुंडेंनी का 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 मंत्र्यांनी आमदारांनी व्यवसाय करू नये का? करायलाच पाहिजे, का नाही करायचं? शेवटी कुटुंब चालवायचंय आणि ते करणं भाग आहे. मग केला म्हणून असं कोणतं भाग पडलं? पण दमानियांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे की एक आमदार, एक लोकप्रतिनिधी, एक खासदार शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून ऑफिस ऑफ प्रॉफिट हा विषय त्यांनी नोंद धरला आणि कुठेतरी धनंजय मुंडेवर दबाव वाढला राज राजीनामा देण्याचा. हा दबाव कुठेतरी कमी करण्यासाठी भगवान गडावर कितीतरी वर्षांनी लीन झाले धनंजय मुंडे. काल प्रकाश महाजनांनी जो प्रश्न उपस्थित केला, प्रकाश महाजन हे धनंजय मुंडेंचे नातेवाईक, प्रमोद महाजनांचे बंधू, आणि महाजनांची मुलगी मुंडेंच्या घरात, म्हणजे गोपीनाथराव मुंडेंची पत्नी महाजन, म्हणून प्रकाश महाजनांना बोलण्याचा अधिकार म्हणून त्यांनी बोलले. इतक्या दिवस धनंजय मुंडे कुठे होते? आणि त्यांनी महंतांना प्रश्न विचारला, शास्त्रीजींना प्रश्न विचारला प्रकाश महाजनांनी की तुम्ही पंकजांना एक न्याय देता आणि धनंजय मुंडेंना एक न्याय देता, हे कशामुळं? पंकजांना सांगितलं की सोळा साली सांगितलं की तुम्ही गडावर जर राजकारण आणायचं असतं यापुढे राजकारण भाषण होणार नाही, इथं फक्त संत कीर्तनाचं काम होईल, गडावर राजकारण नाही करायचं. मग पंकजाताईंनी स्वतःचा गोपीनाथ गड निर्माण केला आणि तिथूनच याचं वाढत चाललं. मित्रांनो, कालचे शब्द एक एक ऐकून मला शॉक बसेल असे असे वाक्य त्यांचे होते की म्हणे त्यांच्या डोळ्यामध्ये मला करुणा दिसली, भाव दिसला, माया दिसली, प्रेम दिसलं. त्यांच्या सलाईनमधून रक्त वाहत होत. शास्त्रीजी, महंतजी, आम्ही तुमच्या चरणी लीन होऊन तुम्हाला सांगतो की आता रविवारी तुम्हाला ज्यावेळेस संतोष देशमुखचा परिवार भेटायला येईल ना, त्या माधवी संतोष देशमुखच्या डोळ्यातले अश्रू तुम्हाला काय दिसतंय तुम्ही बघा. त्या डोळ्यातल्या अश्रूचा एक एक थेंब तुझा तो तुम्हाला सांगते, शास्त्रीजी तुम्ही चुकलात, तुम्ही हे बोलायला नको होतं, तुम्ही त्याला पाठीवर आशीर्वाद द्या, बंद रूम मध्ये तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या, भरभरून पाठिंबा द्या, प्रेम द्या, पण जाहीर चौदा करोड जनतेसमोर येऊन एखादा समर्थन करणे, कारण धनंजय मुंडे हे गुन्हेगार आहेत हे कोणीही म्हणलेलं नाही, कोणत्याही मीडियानं म्हणले नाही. शेवटी खापर त्यांनी मीडियावर फोडलं, त्याचं सर्व मीडियाला दुःख झालेलं आहे मित्रांनो. आणि जर मीडियाने हा विषय लावून धरला नसता तर आज धन संतोष देशमुखच्या परिवाराला न्याय मिळालाच नसता, हे प्रकरण दाबण्यात आलं असतं, हे प्रकरण बाहेर सुद्धा आलं नसतं. आणि मीडियावर खापर. अभिनंदन करा वाटतं मला कमलेश सुतार पत्रकारांचं. एक तरी वाघ असा जन्मला की जो जाहीरपणे विचारते की वाल्मिक कराडाच्या मध्ये तुमचं, तर शास्त्रीजी काही बोलू शकले नाहीत. मीडियाची ताकद ही सत्ता बसवू शकते आणि मीडियाची ताकद एखादा सिंहासनावर बसलेल्या माणसाला हिरवळीवर आणू शकते. ही मीडियाची ताकद आहे. हे लोकशाहीचा आधारस्तंभ आहे तिसरा. कुठेतरी समाजाचं नाव पुढे करून, कुठेतरी धार्मिक लोकांच्या भावनेशी खेळून जर तुम्ही गुन्हेगारांना पाठीशी घालणार असाल तर हा चौदा करोड जनता आज काय म्हणून पाहिल तुमच्याकडे?
म्हणून थोडं धाडसानं मी बोलतोय की नम्रपणे बोलतोय, तुमचं लहान लेकरू म्हणून मी बोलतोय. हे शास्त्रीजी, हे वाक्य तुम्ही बोलायला नको होतं असं सर्वसामान्य चौदा करोड जनतेचा आवाज म्हणून मी तुम्हाला बोलतोय की तुम्ही पाठीशी घालाय, तुम्ही सांगायला पाहिजे जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा दिलीच पाहिजे. मग शास्त्रीजींनी पुन्हा संध्याकाळी काय सांगितलं, त्याचं प्रायश्चित्त म्हणून शास्त्रीजींनी काय घेतलं, तर त्यांनी सांगितलं की आता संतोष देशमुखचा परिवार सुद्धा मला रविवारी माझा वेळ घेतलेला आहे, मला भेटायला येणार आहे. तर शास्त्रीजी ते परिवार ज्यावेळेस भेटायला येईल त्यांच्या मुलीच्या डोळ्यातले अश्रू पहा. जर धनंजय मुंडेंच्या सलाईनमधून येणाऱ्या रक्ताला जर तुम्हाला व्याकुळ झालं तर त्या संतोष देशमुखच्या शरीरात असलेले घावाचे फोटो तुम्ही बघा आणि मग तुमचं मन आत्मा तुम्हाला काय म्हणतो की तुम्ही स्वतःला विचारा, अरे मी काय बोललो. तर तुमचं मन आणि तुमचं अंतःकरण सुद्धा तुम्हाला सांगतील की हे मी असं बोलायला नको होतं. कारण मीडियाचा अधिकार आहे की ज्या ठिकाणी सत्य आहे ते सत्य बोलणे, ज्या ठिकाणी असत्य आहे ते असत्य, त्या असत्याचा सत्याचा न्याय देणे हे मीडियाचं काम आहे आणि हे मीडियाने त्यांचं काम चोख बजावलेलं आहे. म्हणून कुठंतरी म्हणलं जातं मीडियावर जे खापर तुम्ही फोडलेलं आहे की मीडियाने मीडिया ट्रायल केली म्हणून धनंजय मुंडेंचं नाव बदनाम झालं, कोणीही बदनाम केलेलं नाही. फक्त एवढं सांगितले मीडियाने, याचपर्यंत ज्या महाराष्ट्राच्या नैतिकतेची परंपरा आहे, विलासराव देशमुख, रामराव आदिक, शिवाजीराव पाटील निलंगेकर, अजित पवार, आर आर पाटील, आपले देशमुख गृहमंत्री माजी, विलासराव ते दोन दोन वेळा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नैतिकतेला जबाबदार धरून. लालबहादूर शास्त्रींनी अपघात झाला म्हणून राजीनामा देऊन मोकळे झाले. शिवराज पाटील चाकूरकर फक्त कपडे बदलण्याचा आरोप झाला, ताबडतोब त्यांनी राजीनामा, तुम्हाला नाही आवडलेलं मी राजीनामा देऊन टाकतो. ही आहे महाराष्ट्राच्या राजकीय नैतिकतेची परंपरा. ती परंपरा कुठेतरी धनंजय मुंडेंनी जपावी आणि मंत्रिपदापासून चौकशी होईपर्यंत दूर व्हावं ही भावना महाराष्ट्रातल्या जनतेची आहे. आणि तुम्ही सांगितले की भक्कम पाठीशी, अवाक झाली महाराष्ट्रातली जनता. गडावर श्रद्धा चौदा करोड जनतेची आहे, चौदा करोड जनता ही नतमस्तक होते, कारण आमच्या सर्वांच्या हृदयामध्ये गडाविषयी एक विशेष प्रेम आणि आदर आहे. आणि प्रायश्चित्त म्हणून काल त्यांचं तर कौतुक केलंच पाहिजे, त्यांचं अभिनंदन मी करतो की त्यांनी सांगितलं की संतोष देशमुखच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी भगवान गड उचलेल. खूप चांगली गोष्ट बोललं, म्हणजे तुम्ही त्या वाक्याचं प्रायश्चित्त सुद्धा भोगलंय शास्त्रीजी, त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो आणि त्याबद्दल तुम्हाला मी धन्यवाद मानतो की तुम्ही एखाद्या गरीब परिवाराला तुम्ही मदत करताय. ही भावना फार महत्वाची आहे. आणि म्हणूनच काल शास्त्रीजी अनेक प्रश्नांची उत्तर नाही देऊ शकले कमलेश सुतारांच्या. कमलेश सुतारजी, मी तुमचं जाहीर अभिनंदन करतो की तुम्ही जे धाडस केलेलं आहे. खरं तर पत्रकार, अध्यात्म, संत चारित्र्य, हे संस्कृती या सगळ्याच एक नातं असतं मित्रांनो. पत्रकाराचं चौफेर लक्ष असतं. जिथं जिथं काही चुकीचं घडेल त्या ठिकाणी पत्रकार हा आवाज उठवत असतो. आणि हे लोकशाहीचा तिसरा स्तंभ आहे. तो तिसरा स्तंभ काल अचंबित झाला ज्यावेळेस त्यांनी मीडियावर खापर फोडलं. ते मीडिया ट्रायलनं धनंजय मुंडे बदनाम होत आहेत. मीडियानं सांगितलं की त्यांना वाल्मिकरांना पाठीशी घाला. मीडियाने सांगितलं की तिथं राखेचे टेंडर काढा. मीडियानं सांगितलं तिथं वाळू माफिया निर्माण करा. मीडियानं सांगितलं एवढ्या हायवा चालवा. मीडियानं सांगितलं तिथं कार्यकर्त्याच्या माध्यमातून दहशत निर्माण करा. मीडियानंच काय सांगितलं? दहशत, दहशत, दहशत म्हणजे शेवटी आहे काय? की महंतजी, आपण ज्ञानी आहात, आपण या समाजाला एक आदर्श देणारे, समाजाचं प्रबोधन करणारे, ज्ञानेश्वरीवर प्रभुत्व असणारे आपण एक महंत आहात. तर आपण त्या देशमुख परिवाराचं म्हणणं काय, या देशमुख परिवाराच्या यातना काय, या देशमुख परिवाराचं दुःख काय हे समजून घेऊन त्यांना न्याय द्यावा. आणि शेवटी आपला शब्द हे अमृतवाणी आहे, संतवाणी आहे. या अमृतवाणीतून, या संतवाणीतून आपण या जगाला असा संदेश द्यावा, या चौदा करोड जनतेला असा संदेश द्यावा की गुन्हेगारांना ही सजा झालीच पाहिजे आणि गुन्हेगारीचं समर्थन कधीही कोणताही गड करत नाही. या ठिकाणी सर्वांना समान न्याय आहे. काल महंतांचं वाक्य थोडंसं फार अचंबित करणार आहे की नेते मंडळी त्याग करतात. म्हणजे हे नेते मंडळी कशी निवडून येतात याचा इतिहास जरा कार्यकर्त्यांना विचारा. कशा पद्धतीनं सगळ्या बूथवर मतदारांनी फक्त अंगठ्याला शाई लावायची, बोटाला शाई लावायची आणि बाहेर जायचं, बटन तिसरा दाबणार. हे राजकारण आहे. आणि म्हणून प्रत्येकाला स्वतःच्या स्वतःचे धर्माचं वाटून दिले की पत्रकारांनी पत्रकारिता करायची, महंत संतांनी उपदेश करायचे, समाज सुधारायचा, जातीय सलोखा राखायचा, वातावरण शांत ठेवायचं. पण काल ज्या पद्धतीनं ज्या काही घटना घडल्या, अख्खा महाराष्ट्र चौदा करोड जनता अचंबित झाली की फक्त एक शब्द. आणि महंतांनी रात्री सांगितले की तुम्ही मला त्या एका वाक्यामुळे मला ट्रोल करू नका.
की त्यांनी आणि ट्रोल महंत का होत आहेत की महंतांनी सांगितलं की नेते हे त्यागमूर्ती असतात, त्याग करतात, त्याग, कुटुंबाचा त्याग. म्हणजे ज्या नेत्यांकडे सायकल नव्हती त्या नेत्यांकडे हेलिकॉप्टर कुठून येतं मिळत म्हणजे जे मला मी पाहिलेले गोपीनाथराव मुंडे ज्यावेळेस पहिल्या निवडणुकीला उभा राहिले होते त्यावेळेस गोपीनाथ मुंडेंची परिस्थिती काय होती, गोपीनाथ मुंडेंनी किती स्ट्रगल मधून हे आपलं राजकीय अस्तित्व निर्माण केलेलं आहे. गोपीनाथ मुंडे हे परळीलाच भाड्याच्या घरात राहत होते, किरायच्या घरामध्ये. अनेकांचे मी उदाहरण तुम्हाला देतो म्हणजे की जे अगदी गरिबीतून आज करोडोची संपत्ती त्यांच्याकडे, करोडोची संपत्ती. विलासराव देशमुख साहेब पहिली निवडणूक लढवायला शेत त्यांनी विकलं होतं अशी चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात आहे आणि तिथून त्यांचा राजकीय प्रवास सुरू झालेला आहे. कितीतरी नेते सांगता येते की ज्यांची शून्यातून सुरुवात आहे आणि ते नेते आज करोडपती, करोडची भाषा, हेलिकॉप्टरची भाषा करतात. विलासराव देशमुख यांनी कशा परिस्थितीत परत पहिले सुरू निवडणूक लढवली, एझेडी गाडी मोटरसायकलवर फिरून त्यांनी प्रचार केलेला आहे आणि आज त्यांचं चिरंजीव अमित देशमुख हेलिकॉप्टरमध्ये फिरतायत. हा फरक आहे राजकारणाचा. आणि तुम्ही सांगता त्याग, ते म्हणे हे लोक त्याग करतात, उपाशी राहतात, रात्री तीन चारला झोपतात. अहो म्हणजे या लोकांचा दिवसच सुरू होतो रात्री दहाच्या अकराच्या पुढे. हे चाळीस वर्षाच्या राजकारणाच्या अभ्यासातून मी बोलतोय मित्रांनो. म्हणून कुठेतरी महंतजींनी काल प्रायश्चित्त केलं आणि त्यांना कुठेतरी जाणवलं की हे आपलं काहीतरी चुकीचं वाक्य गेलेलं आहे. त्यांनी ताबडतोब त्यावर खुलासा केला की आता तुम्ही माझ्या एका शब्दाला धरून राजकारण करू नका, असं त्यांनी सर्व पत्रकारांना सांगितलं. मला ट्रोल करू नका, गडाला ट्रोल करू नका, आणि सांगितलं की संतोष देशमुखच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी भगवानगड उचलणार. हे ऐकून महाराष्ट्राला थोडंसं बरं वाटलं, चांगलं वाटलं की चांगली गोष्ट आहे की एक चांगला निर्णय, या महाराष्ट्राला सुखावणारा निर्णय भगवान गडाने घेतला. आणि त्यामुळं मित्रांनो, कदाचित शास्त्रीजी एवढी बुद्धिमत्ता आमची नसेल, कदाचित कदाचित तेवढे परिपक्व शब्द आमच्या तो मुखातून बाहेर येत नसतील, कदाचित तेवढे ज्ञानी आम्ही नाही आहेत, किंवा तेवढं ज्ञान, तेवढा संचय, तेवढं अध्यात्म, तेवढं वक्तृत्व, तेवढं प्रभुत्व अध्यात्मावर आमचं नसेलही, मित्रांनो, पण कुठंतरी त्या चौदा करोड जनतेला काल थोडासा दिलासा वाटला की ज्यावेळेस शास्त्रीजींनी सांगितलं की संतोषजीच्या परिवाराला मी भेटणार आणि खूप चांगली गोष्ट आहे, तर आपण शास्त्रीजी त्यांना भेटा, त्यांच्या यातना समजून घ्या. आणि काल जितेंद्र आव्हाडांचं सुद्धा मला कौतुक करावं वाटतं की त्यांनी, खरं तर जितेंद्र आव्हाड हे वंजारी समाजाचे, पण त्यांनी सुद्धा सांगितलं की महंतजी तुम्ही हे असं कसं बोलता. जितेंद्र आव्हाडांचं सुद्धा कौतुकच केलं पाहिजे. आणि कुठेतरी काय झालेलं आहे, मुख्यमंत्री आणि अजितदादा हतबल आहेत का, हे चर्चा महाराष्ट्रात सुरू झालेली मित्रांनो. आणि दबाव वाढतोय. फडणवीस साहेब टोलवतात <clears throat> अजितदादांच्या कोर्टात राजीनाम्याचा चेंडू, अजितदादा टोलवतात मुख्यमंत्र्यांच्या कोर्टात <clears throat> आणि दोन्ही नेते टोलवतात केंद्राच्या कोर्टात. म्हणे आता शेवटी केंद्र निर्णय घेणार, तर केंद्र काय निर्णय घेतो? खरंच महंतांनी दिलेलं गुन्हेगारीच्या नो ड्यूजचं सर्टिफिकेट. आणि मला काल एक अजून एक फार सुंदर वाक्य बोलले म्हणजे की एवढे घाव जर तुम्ही या संत परंपरेत सोसले असते तर एक महान संत धनंजय मुंडे झाले असते. आम्ही सुद्धा भक्त झालो असतो त्यांचे. मित्रांनो, म्हणजे संतात सुद्धा घाव घालतात का? मग संतात सुद्धा हे प्रवृत्ती आहे का? मग संतात सुद्धा एकमेकाचं हरण करण्याची प्रवृत्ती आहे का? हाही प्रश्न या महाराष्ट्राला पडलेला आहे. एवढे घाव तर तुम्ही अध्यात्म, तुम्ही जर संत परंपरा, मग संत परंपरा तरी सर्व समान पाहिजे, मग राजकारण संत परंपरेत सुद्धा आहे का? हा प्रश्न या महाराष्ट्राला पडलाय मित्रांनो. आणि म्हणून थोडस हे लांबतंय, पण मित्रांनो कुठेतरी मनातल्या भावना, मनातल्या यातना त्याचं विश्लेषण झालं पाहिजे. आणि आम्ही आम्हाला कोणत्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा आमचा उद्देश नाही, कोणत्या गडाच्या भावना दुखवण्याचा आमचा उद्देश नाही, कोणत्या संत महान परंपरेला बोलण्याचा आमचा उद्देश नाही. आमचा उद्देश एकच आहे की ज्यांनी गुन्हा केला त्यांना सजा मिळालीच पाहिजे. आणि याचं समर्थन महंतांनी सुद्धा केले, त्यामुळे त्यांचे सुद्धा लाख लाख आभार की त्यांनी सांगितले की मी गुन्हेगारीचं समर्थन कधीही करणार नाही. पण वाल्मिक कराडावर महंत काही बोलले नाहीत, याची खंत या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला. मित्रांनो, लहान तोंडी मोठा घास घेतलेला आहे. योग्य वाटलं तर तुमच्या कमेंट्स लिहा आणि तुमच्या कमेंट्स मधून सांगा. मला एक प्रश्न विचारायचा आहे आज या महाराष्ट्रातल्या चौदा करोड जनतेला, तुमच्या कमेंट्स मध्ये तुमचं मला उत्तर द्या. मी तुम्हाला तर एक प्रश्न टाकणार आहे आज की संत महात्म्यांनी, संत परंपरेनं राजकारणात यावं का? संत परंपरेनं राजकारणात यावं का? यावर तुमचं कमेंट्स काय, मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि मित्रांनो, तुमच्या भावना तुम्ही व्यक्त करा. शेवटी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये जो घटनेचा अधिकार दिलेला आहे, लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, या स्वातंत्र्याचा अधिकार बजावा. आणि तुमची एक कमेंट्स या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये मी तुमच्या कमेंट्सची वाट पाहतोय मित्रांनो, की संत परंपरेनं राजकारणावर भाष्य करावं का आणि संत परंपरेनं राजकारणात एंट्री करावी का आणि संत परंपरेनं अध्यात्म सोडून राजकारण करावं का, यावर तुमचं मत काय जरूर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि रत्नाकर औसेकर चॅनलला आता इजाजत द्या. भेटूया उद्या. पुन्हा नवीन काय महाभारत घडतंय, पुन्हा नवीन काय रामायण घडतंय आणि पुन्हा या महाराष्ट्रात काय होतंय उद्याच्या भागात. तोपर्यंत
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव रत्नाकर औसेकर. एक्कावन्न आवाजांचा बादशहा रत्नाकर औसेकर. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. रत्नाकर औसेकर YouTube channel.